नगरपंचायत निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज पत्रकार परिषद झाली. काय आपला पुढचा उद्देश आहे आणि कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार?
सर्वप्रथम मी तुमचे पत्रकार बांधवाचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की आम्ही एका तासामध्ये तुम्हाला बोललो, सर्वजण हजर झाले, त्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. सर्वप्रथम आता हिमायतनगरचा विकासाचा चेहरा करण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री लाडके अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्व लाभल्यामुळं आणि हिमायतनगरच्या जनतेचं माझ्यावर असलेलं प्रेम या सर्व गोष्टीमुळे मी आज ह्या निवडणुकीला नगरपंचायतच्या निवडणुकीला उभा आहे आणि मला खात्री आहे की हिमायतनगरची मायबाप जनता प्रचंड बहुमताने मला निवडून देऊन हिमायतनगरचा विकासाचा चेहरा पूर्ण करण्यासाठी मला साथ देते.
आपले कोणते मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर आपण मतदान मागणार आहोत?
मुद्दे काय, सर्व मुद्देच आहेत हिमायतनगर, मुद्दा नाही असं काही, सर्व मुद्देच मुद्दे आहेत. रोडचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे. प्रश्न नाही असं काहीच नाही. कुठं म्हणजे एक सुद्धा म्हणजे सुविधा म्हणून हिमायतला काही नाहीतच.
तर आज माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा दौरा झाला आणि त्यांनी असं म्हटले की भाजपसोबत आणि शिंदे शिवसेना गटासोबत युती झाली होती, पण माननीय माजी मुख्यमंत्री साहेबांनी ऑन टाइम भारतीय जनता पार्टीचा उमेदवार देऊन त्यांच्यासोबत खेळ केला, याबद्दल काय सांगता?
ह्या गोष्टीमध्ये मला काही तथ्य वाटत नाही. आम्ही साहेबालाच मानतो. आमचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबच आहेत. त्यांनी आम्ही याला आदेश दिला, निवडणुकीला उभे राहा आणि तुम्हाला यशस्वी करण्याचं काम आमचं आहे, म्हणजे तुमचा विकास चेहरा आहे, त्यामुळे आम्ही निवडणूक उभा राहतो. बाकी काय झालं कशामध्ये ते आम्ही त्याच्यावर आम्ही काही भाष्य करू शकत नाही.
तर आज शिंदे गटाचे आमदार यांनी त्यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रामू ठाकरे यांना नाव घोषित केलं आणि काँग्रेस पक्षाचे पण उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार की तुमची लढत कोणासोबत असणार?
माझी लढत कोण समोरचा व्यक्ती आहे त्याच्याशी नाही, माझी लढत मी स्वतःच माझे आम्ही विकास चेहरा घेऊन समोर जाणार जनतेसमोर आणि आम्ही काय करणार आणि आमचा जे वचननामा तुम्हाला जे सांगितलं, आमच्या वचनामाप्रमाणे जनते पुढे जाणार. समोरचा उमेदवार कोण आहे ते काय आम्हाला त्याच्याशी काही संबंधच नाही. आमचं विकास, आम्ही एक ब्ल्यू प्रिंट, विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार. आमचा विकास काय करणार हे आम्ही सांगणार.
तर आपले नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार रिंगणात आहेत?
मी एक नगराध्यक्ष पदाचे मी आणि माझ्यासोबत 10 उमेदवार आहेत.
एकूण 11.
11 जण. की तुमच्या मला एवढंच सांगणार की बा तुम्ही सर्व लोकांना तुमच्या माध्यम सांगा की एक विकासात्मक चेहरा की डॉक्टर सारखा चेहरा तुम्हाला भेटला तर तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, अशी माझी सर्वांना जनतेला कळकळीची विनंती आहे.
भाजपाचे दोन्ही गट एकत्र आलेले आहेत या
गट तट हे अगोदर मी मला ऐकत होतो, पण मला आजपर्यंत कधी जाणवलं नाही 8 दिवसात होते हे मला कल्पना नाही तेवढी काय, पण आज तर मला कुठं जाणवत नाही.
दोन गट होते का?
तुम्ही जे शंका करते गटातटा सगळे लोक सोबतच आहोत आम्ही, तुमच्या जे तुम्हाला जे वाटतं तसं.